नमस्कार सर्वांना, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kd jangam या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घरामध्ये अस्थिरता कशामुळे निर्माण होते याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार आपल्या जागेतील म्हणजे वायव्य दिशा आहे. वायव्य दिशा म्हणजे पश्चिम व उत्तर याचा कॉर्नर म्हणजे वायव्य दिशा. वायव्य दिशा ही नातेसंबंधाची म्हणजे रिलेशनशिपची दिशा मानली गेली आहे. त्यामुळे आपल्या जागेतील किंवा आपल्या घरामध्ये जर वायव्य दिशाला जर कट असेल किंवा वायव्य दिशेला जर खड्डा असेल तर आपल्या घरामध्ये अस्थिरता निर्माण होण्यास मदत होते. अस्थिरता निर्माण होते म्हणजे आपल्या घरात आपल्या घरातील व्यक्तींचे एकामेकाबरोबर न पटणे किंवा एकाबरोबर नातेसंबंध व्यवस्थित न राहणे, तसे एकामेकाला आपण नावे ठेवणे किंवा जर आपल्या घरातील वायव्य दिशेला जर वास्तुदोष निर्माण झाला तर नातेसंबंध बिघडणे, कोर्ट कचेरी किंवा पोलीस केस इत्यादी प्रकारच्या समस्या ह्या आपल्या मागे लागतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर वायव्य दिशा बिघडली तर आपल्या घरामध्ये अस्थिरताही निर्माण होते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.